आदाब जय हिंद जय भारत मैं हूं हनान फातिमा हम आपका हार्दिक स्वागत करते हैं बीटीएस न्यूज़ चैनल पर बीटीएस न्यूज़ चैनल इंडिया की हर सच खबर आप तक पहुंचाता है मुनीर बेजा चीफ कॉरेस्पोंडेंट फॉर बीटीएस चैनल फॉर महाराष्ट्र अगेन देयर इज सम न्यूज़ हैज कम अप अवंजली दावोनिया शी इज डिमांडिंग लॉट ऑफ थिंग्स इंक्वायरीज टू होल्ड बाय द गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ऑलरेडी रेवेन्यू मिनिस्टर Has already given instructions to hold and find out of the scam, which has been as per Anjali Damania. She said a lot of scams have taken place, and she has taken on other scams for last eight to ten years back. One thing is definitely Mrs. Anjali Damania. I request you, madam, you should have approached the code at that time only. Suddenly you are saying, I am going to open all the scams. First, let the, this thing, what has taken place, we will see what inquiry comes out and what A to Z will come out in black and white. Instead of blaming one particular person, Ajit Dada, Ajit Dada, Ajit Dada, I don't agree with you, madam. We have taken a lot of things from him. Getting work done for poor people and all. Our BTS channel people have approached Ajit Dada Power requesting, it, sir, the school admissions. पीपल वू ॲडमिटेड टू द हॉस्पिटल्स अँड ऑल वेरियस थिंग्स द सिटीज इन आर फेसिंग इन पोना लेट यू वर्क इज अ वन पर्सन हु हेल्पिंग ओपनली वॉट एव्हर यू गो देअर देर अ आन्सर येस ऑर नो यू गो ऑन फ्रायडे टू सर्किट हाऊस तुम्ही सर्किट हाऊसला जा दादाला आपण पत्र दिलं पुढच्या आठवड्यात आपला आन्सर येस नोचा येतोय एक माणूस काहीतरी गरिबांसाठी करायला लागला आहे तुम्ही नेहमी एकच तुमचा agenda power family Ari Baba, agree with you you got full rights you got freedom of speech in india you can approach to the courts and all why didn't you go to court for so many years suddenly three cases are madam first let this case get over whatever you see we accept that but don't try to play such a ping-pong game one day you talk The other day you're टॉकिंग something else. माझे एकच हंबल रिक्वेस्ट आहे मॅडम आपण काहीतरी करताय ना करा ना लोकांना कसं ला तू प्रेस कॉन्फरन्स घेतली तर काय फरक पडणार रोज प्रेस कॉन्फरन्स असती आमचे मोदी साहेब प्रेस कॉन्फरन्स अमित शहा साहेब घेतात प्रेस कॉन्फरन्स आणि त्याला काहीतरी मिनिंग आहे काहीतरी दिल्लीमध्ये बॉम्बला झाला आहे बघा आमचं का आमचे होम मिनिस्टर अमित शहा किती जोरात काम करताय केंद्राचे सगळे मिनिस्टर कामाला लागलेत यू ट्राय टू अंडरस्टीन सी द फुट स्टेप्स ऑफ मिस्टर नरेंद्र मोदी जी वूज अ प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया दिस इज वन स्मॉल थिंग व्हॉट इज हॅपंड वॉट वड ही इज बीन फेसिंग गॉड नोज हाऊ इज सॉल्व ऑल द प्रॉब्लेम्स ऑफ थ्रुआउट इंडिया माझी एकच हा जोडून विनंती आहे अंजली दमानिया मॅडम प्लीज इनफ इज इनफ तुम्ही लय शिकलेले तुम्हाला सगळंच माहीत आहे तुम्ही एनॉयमेंट करप्शनचे ॲक्टिव्हिस्ट आहे बरोबर मॅडम बरोबर तुम्ही करा तुमच्या काम आहे पण एक माणसाला टार्गेट करू नका आणि पक्षाला तुम्ही कोणाच्या पक्षाला तुम्ही टार्गेट करताय असं होत नाही मॅडम आम्ही बी तपासा आठ दहापासून पडतो इकडे तिकडे जातोय मुंडेला जातो इकडे जातो कलेक्टर ऑफिसला जातो सगळं काढलं आहे तिकडे जाऊ आमचे आमचे अधिकारी साहेबांवर कायद्यानी चाललं आहे ना बाबा अपॉइंटमेंट आली आहे ना बॉम्बेचे मंत्रालयाचा एकदम मोठा अधिकारी आला आहे त्यांची कमिटी तयार झालेली आहे आणि ते बघणार फक्त कोणाचे दादांचे फॅमिलीवर डॅमेज करायचं परत पवार परत पवार अरे मॅडम काहीतरी हे बिझनेस करतो आहे माणूस काहीतरी आणला मा माणसं बघा ना आणतात उलटा पलटा आणतात काहीतरी आणि त्याच्याकडे इतकी मोठी टीम आहे त्यांच्या लिगल डिपार्टमेंट आहे ते बघतंय आहे काय झालं आहे नाही झालं काय झालं नंतर माहीत पडतं असं असं झालं आहे बाबा ही इज अ फ्युचर स्टार ऑफ महाराष्ट्र आर ट्राइंग टू डॅमेज हिस इमेज हा पवार आमचे अजितदादा आहेत किती तुम्ही सकाळपासून एकच चालू रोज टी व्हीवर असा आहे तसा आहे अरे कोणाला असा हॅमरिंग करू नका किती हॅमरिंग आहे मला एकच मानायला पाहिजे अजितदादा पाहिलं भाऊ सकाळी पाच वाजता ऑन फुट आहे जशी मिलिटरी तयार कशी ते सकाळी भोंगा झाला मिलिटरीचा तसा आमचा अजितदादा पवार महाराष्ट्राचा रेडी असतो रात्री साडे अकरा बारपर्यंत आम्ही स्वतः फोन लावला दादा असायला आणि फोन लावल्यानंतर बोला दादा पवार बोलतोय दादा आमचं असं असं काम आहे ठीक आहे मी पुढच्या आठवडे येणार आहे सर्किट हाऊसला पुण्याला तिकडे भेटा तुमचे काय काम आहे माझ्याकडे आम्हाला अरे कोण बघतोय कोणाला टाईम आहे कोणाचा फोन घ्यायला अरे स्वतः मुलगा बापाला फोन करतो बाप फोन उचलत नाही आणि बापनी मुलगाला फोन केला तर मुल मुलगाला बोलता ते बोलता की असा कशाला फोन करताय काय चाललंय हा किती चाललंय आहे लोक लुटमलाटी करताय आपण काही बघायचं पण सगळं त्याचा जबाबदार कोण आहे इतका मोठा भारत देश आहे कोणकोण पुढे लक्ष घालणार माझं एकच रिक्वेस्ट आहे कायद्याने सगळं चालून द्या कोर्ट आहे हायकोर्ट आहे सुप्रीम कोर्ट आहे एक कमिटी अपॉइंट केलेली आहे त्याचं आपण बघून घेऊ ना काय काय कसं करायचं आहे माझी अंबल रिक्वेस्ट आहे अंजली दमानिया मॅडम साहेब यू आर वंडरफुल लेडी यू गॉट लॉट ऑफ रिस्पेक्ट इन महाराष्ट्र यू आर डुईंग अ वंडरफुल वर्क बट समवेअर समथिंग वॉज रॉंग इन रॉंग डायरेक्शन यू प्लीज यू सी अ डायरेक्शन डोंट गो एव्हरी फॉर अ प्रेस कॉन्फरन्स देन इट्स गॉट डू मेनिंग माझीच रिक्वेस्ट आहे कोणाला डॅमेज करू नका आणि आज दादा साहेब आहे आमचे पवार साहेब आहे हा जोडून विनंती आहे त्यांना डॅमेज करून आज, आज शरद पवारची होय साहेबाची वही हो बघा किती आहे कोणाचा फॅमिली डॅमेज करते आज साहेबाची हे झाली इज नाईन एटी नाईन कोणाला असं डॅमेज करून आयुष्यात कोणाचं असं कड हॅमरी करू नका पवारसाहेबचा विद्या भरपूर आहे महाराष्ट्राला काय हिंदुस्थानला इतकी त्यांच्या फॅमिलीला तुम्ही डॅमेज करू नका माझं एकच रिक्वेस्ट आहे माय पर्सनल रिक्वेस्ट प्लीज डू नॉट डॅमिस संबळीज फॅमिली एन ऑल स्पेशली अवर शरद पवार साहेब साहेब सगळ्यांच्या साहेब आहे कुलदेव आहे सगळ्यांचा कोण शरद पवारचे साहेबाच्याकडे बी गेला दरवाजात कोण खाली आज जात नाही तसंच अजितदादा साहेबचे दादात कोणी गेला तर खाली आज जात नाही काय बी दादा करतोय साहेबही करतोय मुनीर मिर्झा चीफ कॉरेस्पॉन्डर वी टी एस चॅनल फॉर महाराष्ट्र पुणे